आज आपण घेणार आहोत देशी कोंबडी पालनाचं सरकारी प्रशिक्षण. खडकी इथल्या अंडी उबवणी केंद्रातून खास रिपोर्ट. तर दीपक औताडे यांच्याकडून देशी कोंबडीच्या पालनाचे धडे घेऊयात.
आता आपण ज्या शेडमध्ये आलोय, हे शेड जे आहे हे ब्रुडिंगचं शेड आहे. इथं आपण ब्रुडिंग करत असतो. साधारणतः 8 आठवड्यापर्यंत आपण पक्षी यामध्ये ठेवतो, कारण हे जे आमचे जे पक्षी आहेत हे कावेरी जातीचे ब्रीडर आहेत. कारण यांच्यापासून आम्ही परत अंडी काढून त्या अंड्यांपासून पिल्लं तयार करणार आहेत. आणि हे पिल्लं साधारणतः आपण जे आदिवासी भाग आहे किंवा वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत ज्याच्यामध्ये आपण देशी संगोपन जे म्हणतो, की देशी संगोपन आपण त्याच्यामध्ये पुढं करणार आहोत, परसातील kukutpalan वगैरे. तर अशामध्ये आपण ह्या कोंबड्यांची जे काही अंडे, अंड्यापासून जे काही उत्पन्न निघणार आहेत हे आपण पुढं पिल्लं वाटप करणार आहोत. तर हे 7 आठवड्याचे पक्षी आहेत.
कोणता वाण आहे?
कावेरी जातीचं वाण आहे हे. आपण हे बेंगलोरवरून ह्याची अंडी मागून घेतलेली होती आणि आता सध्या यांचं वजन हे साधारणतः 7 आठवड्याचे झालेत तर 660 ग्रॅम असे वजन त्यांची आहेत. आता आपण इथं काय काय करतो तर यांना साधारणतः ब्रुडिंग करतो. म्हणजे जेव्हा पिल्लू 1 दिवसाचं असतं आणि त्याच्यानंतर त्याला जे बाहेर निघतं, बाहेर निघाल्यानंतर वातावरणाशी त्याला मिळवून घेण्यासाठी आपण या पक्ष्यांना कृत्रिमरित्या लाईट देत असतो. म्हणजे जी कोंबडी पंखाखाली ठेवून करते 2 महिने साधारणतः, म्हणजे 8 आठवडे, तेच काम आपण हे फक्त कृत्रिमरित्या करत असतो. आणि साधारणतः किती लाईट लागते तर प्रत्येक पक्षाला 2 वॅट या पद्धतीनं आपण लाईट ठेवत असतो. आमच्याकडे हे 3000 पक्षी आहेत, म्हणजे साधारणतः आम्हाला 6000 वॅट लागणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही बल्बची अरेंजमेंट इथं केलेली असते. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण यांचं वेगवेगळा आठवडा झाल्यानंतर वॅक्सिनेशन करत असतो. जसं की 5व्या 7व्या दिवशी साधारणतः आपण यांना लासोटाचं वॅक्सिनेशन करतो. त्याच्यानंतर परत 14व्या दिवशी IBD म्हणजे गंबोरो डिसीज जो आहे की तो आजार आपल्याला पुढे चालून येऊ नये म्हणून गंबोरो डिसीजचं वॅक्सिनेशन करत असतो. त्याच्यानंतर 6व्या आठवड्यामध्ये या पक्ष्यांना, म्हणजे आता हे 7 आठवड्याचे झालेत, तर 6व्या आठवड्यामध्ये जो देवीचा आजार आहे ज्याला आपण फाऊल पॉक्स म्हणतो, तर याचं वॅक्सिनेशन आता नुकताच मागच्या आठवड्यामध्ये आपण यांना केलेलं आहे. ही जी पद्धत आहे ही गादी पद्धत आहे. म्हणजे याच्यामध्ये काय करतो आपण, सुरुवातीला तूस टाकतो आणि तुसावर हे पक्षी आपण ठेवलेले असतात, जेणेकरून त्यांना उष्णता किंवा हे उष्णता त्यांना व्यवस्थित मिळावी या पद्धतीने हे तूस आहे, हे जे आहे हे तूस आहे, म्हणजे भाताचा जो हे आहे हे आपण याच्यामध्ये वापरलेलं असतं आणि हे अतिशय उत्तम आहे, उत्तम आहे. म्हणजे 7 आठवडे झालेत तर याच्यामध्ये सुद्धा याचं सुद्धा मॅनेजमेंट असतं. म्हणजे हे जास्त ओललं पण नसू नये आणि जास्त कोरडं पण नसू नये. ओललं जर जास्त केलं तर काही आजार, कॉक्सिडिओसिस सारखे आजार येतात, रक्ती आगवण वगैरे. आणि जर जास्त कोरडं असेल तर श्वसनाचे आजार, म्हणजे त्याचा धूळ जाऊन श्वसनाचे आजार होतात. हे आपण कसं बघायचं तर हे साधारणतः हे बघा, मी मुठ्ठी मारली, मुठ्ठी मारल्यानंतर हे व्यवस्थित याची पेंड झाली आहे का नाही, पेंड नाही झाली याचा अर्थ हा ह्याच्यामध्ये साधारणतः 10 ते 20% पाणी असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी असायला नको आहे. समजा ओलं झालं तर काय करणार आपण, तर ओलं झाल्यानंतर आपण साधारणतः ह्याच्यामध्ये चुना मिक्स करत असतो. चुना हे पाणी शोषण्याचं काम करतं. साधारणतः 20 स्क्वेअर फुटला 1 किलो चुना एवढं त्याच्यामध्ये आपल्याला लागत असतो. तर अशा पद्धतीने इथलं 8 आठवडे झाल्यानंतर आपण हे पक्षी नंतर ग्रोईंग स्टेजला जातात आणि हे आपण ग्रोईंग स्टेजला यांचं ट्रान्सफर करत असतो. देशी ज्या जाती आहेत आपल्या, साधारणतः पूर्ण आपल्या भारतभर 19 देशी जाती आहेत. आता देशी जर म्हणायचं गेलं, समजा उदाहरणार्थ आपण मी गायीमध्ये जर तुम्हाला म्हणलं की बाबा देशी जात कोणती, की पटकन आपल्या नावावर येतं की म्हणजे आता आपण पुणे जिल्ह्यात आहेत म्हणून आपली पहिली खिल्लार येणार, बरोबर आहे, गीर येते, बरोबर आहे, सैवाल येते, त्याच्यानंतर गवळाऊ आहे विदर्भामधली. तर हे आपल्याला नावं येतात. परंतु जर कोंबड्यांमध्ये जर तुम्हाला जर मी विचारलं की कोंबड्यामधील देशी जात कोणती, मध्ये थोडंसं कडकनाथचं फॅड आलं होतं म्हणून सगळ्यांना कडकनाथ ही आपल्याला हा देशी वाटते किंवा माहिती आहे. परंतु आपल्याकडं देशी ज्या जाती आहेत मूळ त्या बऱ्याच आहेत सर. टेनिस आहे, नगेट नेक आहे, त्याच्यानंतर हॅरिंगहाटा ब्लॅक आहे, त्याच्यानंतर पंजाब ब्राऊन म्हणून आहे जी पंजाबमध्ये सापडती, गागूस महाराष्ट्राची जात आहे आपल्याला माहित नाहीये, त्याच्यानंतर तिलरी, बसरा ही सुद्धा महाराष्ट्राची जात आहे. ह्या आपल्याला देशी ज्या जाती आहेत ह्या माहित नाहीयेत, बरोबर आहे. परंतु काय झालं सर, गेली 40-50 वर्ष या जाती आपल्या लोप पावल्या गेल्या आहेत आणि लोप पावल्यानंतर आता जे आपण बाहेर गावरान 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 करतो तर हे खरं तर ही कुठली देशी जात नाहीच आहे. ही काय आहे की जी कुठल्या जातीत मोडत नाही तिला आपण गावरान म्हणतोय, म्हणजे नॉन डिस्क्रिप्ट, की तिचं वर्णन आपण कुठल्या एका जातीमध्ये करू शकत नाही. अशा ह्या जाती आहेत ज्या आपल्याला बाहेर दिसतात त्या. आणि कुठंतरी अपप्रचार असा केला जातो की कावेरी, वनराज, गिरीराज, ग्रामप्रिया या ज्या आपल्या देशी सुधारित आहेत याच्यावर गेली 30-40 वर्ष काम करून एक लाईन तयार केलेली आहे. आणि ह्या देशी जातीची जी काही लक्षणं आहेत, देशी जात म्हणजे काय आहे तर त्यांचे ब्राऊन कलरचे अंडे असतात, तर यांचे ब्राऊन कलरचे अंडे असतात, रंगीबेरंगी पिसे असतात, म्हणजे जे आपल्या इथले आहेत. तर हे तुम्ही जर नीट बघितलं तर रंगीबेरंगी पिसे आहेत. त्याच्यानंतर ब्राऊन कलरचे यांचे जेव्हा अंडे येतात हे ब्राऊन कलरचे अंडे येतात. त्याचप्रमाणे अजून एक लक्षण म्हणजे खूप पसंती असते लोकांना की जेव्हा किंवा जेव्हा आपण की अशा पद्धतीनं हे बघा, याची रंगीबेरंगी तुरा असतो यांना, तर ह्या पद्धतीनं ही देशी जात आहे आपली.
तुऱ्याला देशी म्हणायचं का?
हो, तुरा पण असतो, तुरा बाहेरच्यांना पण आहे.
देशीचं लक्षण आहे का?
हो, बाहेरच्यांना पण आहे, असं नाही. आता बऱ्याच वेळा प्रश्न केला जातो की म्हणजे ब्रॉयलर, काल परवा मी एक इंस्टाग्रामवर हे बघितलं रील, ब्रॉयलर मेल आहे का फिमेल आहे? त्याच्यात दोन्ही आहे, मेलही आहे फिमेलही आहे. आपण ते 1.5 महिन्यासाठीच ठेवतो, 40-42 साठीच ठेवतो आणि त्याच्यामुळे त्याची जी काही डेव्हलपमेंट तुऱ्याची होणार आहे आणि त्याच्यावरून आपल्याला मेल फिमेल कळणार आहे ते आपल्याला कळत नाही. आता आपण देशीवर बोलत होतो की ह्या जाती बऱ्याच जण असा अपप्रचार करतात की कावेरी, वनराज, गिरीराज ह्या जाती देशी नाहीयेत, ते काहीतरी आहे, असं नाहीये. याच आता सध्याच्या परिस्थिती याच खऱ्या देशी जाती आहेत, कारण यांनी 40 वर्ष हा जो लाईन आहे हे यांनी डेव्हलप करून ठेवलेली. अदरवाईज गावठीचं असं झालंय सर, आपण काही जणांनी बघा RIR दिल्या, त्याच्यानंतर ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप पाळण्यासाठी दिल्या किंवा इव्हन कावेरी ह्या पण पाळायला दिल्या आम्ही. तर ह्या काय झालं, यांचंच इनब्रिडिंग परसात पाळले गेले, यांचंच कुठेतरी इनब्रिडिंग होऊन जे काही मुख्य आपल्या जी मी नावं सांगितली तुम्हाला, गागूस, बसरा वगैरे किंवा कडकनाथ, ॲसिल, तर हे ज्या आपल्या देशी होत्या याच्यामध्ये इनब्रिडिंग होऊन होऊन त्याचं पूर्ण देशी पण निघून गेलंय आणि त्या देशी आता राहिल्या नाहीत. इव्हन बघा जे आपण कॉकरेल म्हणजे जे अंडी देणाऱ्या कोंबड्या असतात आणि त्याच्यामध्ये काय करतात, पहिल्या दिवशी फिदर सेक्सिंग किंवा वेंट सेक्सिंग करतात आणि फिमेल आणि मेल हे वेगवेगळे करतात. आता हे मेल काय करतात, बहुतेक ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कल करतात, परंतु ज्यांना हे कल करायचंही परवडत नाही, हे जे पिल्ल आहेत हे रंगीबेरंगी कलर करून विकतात आणि अशी पिल्ल रंगीबेरंगी कलर करून आपल्या परसातल्या कुक्कुटपालनामध्ये पाळली गेली आणि त्याचंच पुढे इनब्रिडिंग होऊन हे जे गावठी गावरान हे तयार झालंय. म्हणजे गावठी गावरान म्हणजे थोडक्यात अनाथालयातलं, ज्याला की बाबा वडील किंवा आई याच कुठलीही वंशावळ नाही, अशा पद्धतीचं हे आता तयार झालेलं आहे. म्हणून आता शास्त्रज्ञ अभ्यास करून याच्यामध्ये ह्या ज्या जाती आपल्या निर्माण केलेल्या आहेत त्यांनी वनराज आहेत, गिरिराज आहे, कावेरी आहे, ग्रामप्रिया आहे, आपल्या महाराष्ट्रात जळगावकडे जी तयार होती सातपुडा ती आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या जाती आणि याचं आपण संवर्धन करणं किंवा परसातील कुक्कुटपालनासाठी हे आपण करणं गरजेचं आहे. म्हणून आपण जर नीट लक्ष दिलं तर गावरान जे आपण म्हणतोय ते 60 ते 70च अंडी देते वर्षाकाठी आणि त्याच्याऐवजी आपण ज्या ह्या मी आता तुम्हाला वेगवेगळी नावं सांगितली, म्हणजे कावेरी सांगितली, ग्रामप्रिया सांगितली किंवा वनराज गिरिराज सांगितली, तर यांचा ॲव्हरेज सगळ्यांचा हा 150 ते 180 अंडी वर्षाकाठी देण्याचा आहे. आणि जर आपण याचं गणित केलं सगळं, कारण साधारणतः एवढा पिरियड जर जायचा म्हणलं तर 45 ते 50 किलो खायला लागणार आहे ह्या 1.5 वर्षाचा जो काही पिरियड आहे.
आणि याच्यामध्ये जर फक्त 60 आणि 70 आणि खायला सारखंच लागणार आहे, 60 आणि 70 अंड्याचा जर आपण हिशोब काढला तर ते गणित कुठेही बसणार नाही. परसातले कुक्कुटपालनात सुद्धा हे गणित बसत नाही. आणि त्याच्यामुळं आपला जो शेतकरी किंवा जो कुक्कुटपालक आहे हा सुरुवातीला हुररीनं तर हा करतो, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो, परंतु नंतर हे कुठंतरी गणित बसत नसल्या कारणानं, कारण तेवढी जेवढी आपल्याला उत्पादन क्षमता ह्या गावरांची पाहिजे तेवढी भेटत नाही. परंतु जर 180 अंडी दिली तर हे गणित जे सगळं आहे कॅल्क्युलेशन ते बसतं. आणि म्हणूनच आपण याच्यामध्ये या देशी सुधारित जे आहेत याचं आपण इथं प्रशिक्षण पण देतो आणि त्याच पद्धतीने ह्या विक्री सुद्धा आमच्या मध्यवर्ती अंडी उबवणी केंद्रामार्फत त्या देशीचं होत असतं. आणि साधारणतः आम्ही ह्या अंडे सप्टेंबर पासून या मध्यवर्ती अंडी उबवणी केंद्र खडकी पुणे येथून आपल्याला अवेलेबल होणार आहेत. ज्यांना कोणाला आवश्यक असेल त्यांनी अगोदर ट्रेनिंगही घेतलं तरी चालेल आणि नसल तर पिल्ले सुद्धा आमच्याकडे विक्रीला उपलब्ध असतील. अगोदर त्यांनी फक्त इथं आम्हाला सांगायचं आहे किंवा नोंदी त्याच्या करायच्या आहेत की आम्हाला एवढी एवढी पिल्लं पाहिजेत.
पुण्यामधील खडकी येथे असलेल्या अंडी उबवणी केंद्राचा एक व्हिडिओ यापूर्वी आपण व्हायरल केला आहे. त्या व्हिडिओमध्ये प्रशिक्षणासंदर्भात इत्यंभूत माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर तिथे संपर्क नंबर उपलब्ध आहे. कुणाला कोंबडीचे पिल्लं, अंडी किंवा प्रशिक्षण घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.